ABN मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN मराठी न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती संपूर्ण जगामध्ये मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरी होत असून सोलापूरसारख्या चळवळीच्या ठिकाणी सुद्धा मोठ्या उत्साहाने साजरी होत असते. त्याच धर्तीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अल्पसंख्याक विभाग सोलापूरच्या वतीने पक्षाच्या संपर्क कार्यालय येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे पूर्णाकृती पुतळ्यास पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सुबोध वाघमोडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी रिपाईचे माणिक आठवले, जकप्पा कांबळे, रावसाहेब प्रक्षाळे, मारुती सोनवले, मेजर साबळे, धर्मा माने, सागराज बिराजदार, फैजल सालार, सोहेल जहागीरदार, सलीम मुल्ला, सिकंदर शेख, इम्रान शेख, इब्राहिम शेख, समीर मुजावर, नागेश कांबळे, कल्लप्पा बनसोडे, सचिन साबळे, पूनम मोरे, अमिना शेख, कविता ससाने, राजश्री साबळे आदी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती संपूर्ण जगामध्ये आणि देशामध्ये उत्साहाने या ठिकाणी साजरी होत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सुद्धा संपूर्ण पदाधिकारी या ठिकाणी येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी अभिवादन करण्यात आलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं मी एकच सांगेन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या देशामध्ये प्रत्येक माणूस, प्रत्येक राजकीय पक्षाचा माणूस असेल, शासकीय माणूस असेल किंवा संघटनेचा विद्यार्थीसहित प्रत्येक सेकंदाला सेकंदाला या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या ठिकाणी घेतल्याशिवाय आज भारत देश चालत नाही. अशी परिस्थिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या केवळ घटनेनं आणि बाबासाहेबांच्या कृपेमुळं या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर याचा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्व प्रेमींनी विचार करून येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण समाजाने एकत्रित येऊन जे देशावरचं संकट या ठिकाणी आलेलं आहे जातीवादाचं, ते संकट दूर करण्यासाठी योग्य तो निर्णय घ्यावा, अशीच या ठिकाणी रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं एक तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना आवाहन करीत आहे.